नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन मसाला. हे अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतोय आज आपण. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, त्याची कृती ते आपण पाहूया. तर चिकन मसाला बनवण्यासाठी आता आपण बघूया ते साहित्य काय काय लागतं आहे. तर इथे मी मीठ घेतलं आहे एक चमचा, हळद एक चमचा घेतला आहे, आलं लसूण पेस्ट दोन चमचे घेतलेले आहे, इथे काश्मीरी रेड चिली पावडर दोन चमचे घेतलेले आहेत, एक आमचा घरगुती मसाला आपण घेतला आहे एक चमचा. इथे मी चिकन मसाला घेतला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता किंवा स्वतः बनवलेला असला तरी चालेल, एक चमचा आहे. इथे मी फोडणीला घालायला तमालपत्र, चक्रीफूल घेतलेलं आहे, मसाला वेलची घातली तरी चालेल, तुम्ही जे तुम्हाला मसाले आवडतात ते सुद्धा टाकले तरी चालतील. सध्या तरी मी दोनच घेतलेत. इथे वाटण्यासाठी आपण बघा दोन कांदे बी चांगले भाजून घेतलेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे, इथे मिरच्या तीन चार आहेत, लसूण आहे चार पाकळी, कोथिंबीर आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. असं आपल्याला ह्याचं वाटण करायचं आहे. आणि अर्थातच इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर आता आधी पहिला इथे बघा, सॉरी एक किलो चिकन आहे. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला हळद टाकायची आहे, त्याच्यामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स करून व्यवस्थित आपल्याला अर्धा तास तरी ठेवायचं आहे. पाहू शकता आता आपल्याला अर्धा तास ठेवून देऊया आपण, बाकी तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. आलं लसूण पेस्ट तुम्ही इथेही टाकू शकता, पण मी तेलावर टाकणार आहे. तुम्ही अशा हे चटणी मीठ लावताना सुद्धा, चटणी आणि हळद लावताना सुद्धा लावू शकता. इथे बघा आपण मिक्सर जार घेतला आहे, त्याच्यामध्ये खोबरं आपण त्याला थोडं फिरवून घेणार आहे मिक्सरला, मग आपल्याला हे सगळं कांदा कोथिंबीर वगैरे टाकायचं आहे. बारीक होण्यासाठी म्हणून आपण सुरुवात आधी आधी ह्याला बारीक करून घेतो. इथे बघा खोबरं थोडं आपण बारीक करून घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तर ह्याच्यामध्ये आपल्याला ही मिरची, हे बघा तीन मिरच्या घेतल्यात मी, चार लसूणच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर पाव वाटी कोथिंबीर असेल आणि एक पाव वाटी नाही एक टोमॅटो आहे आपला पूर्ण, तो आपण घालतोय. टोमॅटो घालण्याचं कारण एवढंच, ग्रेव्हीला टेक्स्चर चांगला येतो. तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता आपल्याला आपण जो भाजून घेतला आहे तो बघा असा मोकळा करून ह्याच्यामध्ये टाकायचा, सुट्टा करूनच टाका कांदा. थोडंसं आधी ह्याला फिरवून घेऊ आपण, मग नंतर पाणी थोडंसं घालून ते वाटून व्यवस्थित घेऊया. इथे पाहू शकता तुम्ही वाटण बघा आपलं अगदी गंधासारखं व्यवस्थित वाटलेलं आहे. पाणी घालायची गरज भासली नाही, कारण टोमॅटोचं अंगचं जे पाणी असतं त्याच्यातच ते वाटलं गेलं. इथे बघा अर्धा तास झाला आहे आपण चिकन मॅरिनेट केलं त्याला. आता इथे आपण कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये आता तेल चांगलं तापू द्या. तर इथे तेल तापलं आहे आपलं, त्याच्यामध्ये आपण तमालपत्र आणि हे चक्रीफूल टाकूया. त्याच्यात आपल्याला एक अर्धा कांदा टाकला आहे मी, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. याचबरोबर आपल्याला ही आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. दोन चमचे पूर्ण आलं लसूणची पेस्ट त्याच्यामध्ये टाका. पूर्ण कच्चा स्मेल त्याचा गेला पाहिजे आलं लसूणचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे चिकन जे आहे हे बघा, तिखट आपण लावून ठेवलेलं हळद तिखट, ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित हे सगळं परतवून घ्या त्याच्यात. त्याच्यावर झाकण ठेवूया, पाच मिनिटं त्याला चांगलं तरसू देऊ. इथे बघा चिकन आपण तरसायला ठेवलं.
पाच मिनिट झाले, पाहू शकता तुम्ही. चांगलं हलवून घेतलं. मी मध्ये एक दोनदा उघडून ते हलवलं होतं. आता या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्या व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आता आपण जे बनवलेलं वाटण आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चिकन करायच्या अनेक पद्धती. काही जण टोमॅटोची प्युरी करून ह्याच्यामध्ये टाकतात, वाटणामध्ये घेत नाहीत. बऱ्याच प्रकारे चिकन करता येतं. आज आपण अशा पद्धतीचं बघितलं आहे, तुम्हीसुद्धा हे बघू शकता. तुम्हाला तुम्ही जर असं वा वाटणामध्ये जर टोमॅटो वापरत नसाल करून पहा तुम्ही. आता ह्याच्यामध्ये हा चिकन मसाला जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. आता आपल्याला हे मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याला पाच मिनटं वाफेवर आपल्याला हे शिजवायचं आहे. झाकण ठेवून देऊन पाच मिनटं ह्याला चांगलं शिजवूया. इथे बघा पाच मिनिट झालेत. चिकन पाहू शकता आपलं तुम्ही. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ रस्सा हवा असेल, तुम्हाला अगदी अंगासरशी हवं असेल, एवढंच हवं असेल तर एवढंच बस करा पाणी. अजून थोडा रस्सा हवा असेल तर अजून थोडं पाणी टाकू शकता. तर पुन्हा एकदा याला आपल्याला अजून एक पाच मिनिट तुम्हाला पाच ते पाच मिनिट तुम्हाला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा, वाव, काय मस्त वास येतोय, अगदी झणझणीत.
आता आपलं हे चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे, पाहू शकता. आपण थोडीशी कोथिंबीर टाकतोय, परत एकदा मिक्स करून घ्या. आता आपलं हे चिकन झालेलं आहे. गॅस बंद करू आणि आता आता आपण ह्याला सर्व करूया. इथे बघा, आपण हा सर्विंगची प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण चिकन सर्व करतोय. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.